नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती खोरीफाटा टोमॅटो मार्केट आजचे टोमॅटो बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, मार्केट वेळ ही सकाळी 7 वाजता असते. वार गुरुवार दिनांक 13 नोव्हेंबर 2025. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चाला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव 20 किलो कॅरेटचा बाजारभाव असतो मित्रांनो. तर चला बघू आजची आवक किती होती ते. खोरीफाटा टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक 30,186 कॅरेटची आवक होती. तर मित्रांनो, बदला टोमॅटो कॅरेट भाव 50 रुपये कॅरेट, तसेच गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव 200 रुपयापासून ते 250 रुपये कॅरेटपर्यंत गोल्टीची बाजारभाव होती खोरीफाटा टोमॅटो मार्केटची. तसेच शेतकरी मित्रांनो, आता चांगल्या मालाचे बाजारभाव बघू. चांगला टोमॅटो कॅरेट भाव कमीत कमी 500 रुपयापासून ते 580 रुपयापर्यंत हलक्या मीडियम साईजचे मालाचे बाजारभाव होते 500 रुपयापासून ते 580 रुपये कॅरेटपर्यंत. तसेच शेतकरी मित्रांनो, सरासरी लेवल 600 रुपयापासून ते 651 रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती. तर मित्रांनो, सरासरी लेवल 651 रुपयाच्या आतच होती, 600 रुपयापासून ते 651 रुपये कॅरेटपर्यंत. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव जे चांगले माल VIP चांगले क्वालिटी मालाचे बाजारभाव 800 रुपयापासून ते 861 रुपये कॅरेटपर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होता. सर्वात जास्त 861 रुपये कॅरेटपर्यंत, 800 रुपयापासून ते 861 रुपयापर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होता. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर धन्यवाद.